तर बेस्ट पतपेढी निकालावरून आता राजकारण तापलंय आणि या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या पॅनलचा पराभव झाल्यानंतर भाजपनं ShivSenaUBT आणि मनसेला डिवचलंय. या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँडचा करेक्ट कार्यक्रम झाला असा हल्लाबोल भाजप आमदार Prasad Lad यांनी केलाय. तसंच आता तरी ठाकरे ब्रँडचा बोलबाला थांबणार का असा सवालही लाड यांनी केलाय. तर युद्ध अजून संपलेलं नाही, कारण आम्ही जिंकलो नाही अशी प्रतिक्रिया मनसेच्या Sandeep Deshpande यांनी दिली आहे. तर शायरीतून मनसेनं लाड यांना इशारा दिलाय.
ज्यांनी फार मोठा बोलबाला केला, ठाकरे ब्रँड म्हणून बोलबाला केला, मुंबई आमची मराठी आमची, ही पतपेढी जिंकलो तर महापालिका आम्हाला मिळणारच, त्या ठाकरे ब्रँडचा पुरा धुवा उडवला आणि त्यांचा करेक्ट कार्यक्रम माझ्या माध्यमातून केला गेला आणि ठाकरे ब्रँडला शून्य जागा मिळाल्या, याचा मला जास्त आनंद आहे.
फक्त एवढंच सांगेन, युद्ध अजून संपलेलं नाही, कारण अजून आम्ही जिंकलेलो नाही. त्यामुळे युद्ध चालूच आहे आणि युद्ध तसंच चालू राहील. आणि लाडांसाठी त्यांचे गुरु devendra fadnavis यांनी म्हटलेलं एक वाक्य त्यांना पुन्हा एकदा सांगतो. मेरा पानी उतरता देख, मेरा पानी उतरता देख, किनारे पे घर मत बसा लेना, मैं समुंदर हूं, वापस लौट के आऊंगा.
Zee चोवीस तास.